नमस्कार, Paripurn Gruhiniमध्ये आपले स्वागत आहे. आतापर्यंत तुम्ही जर आमच्या चॅनलला व्हिजिट केले नसेल तर चॅनलवर येऊन व्हिडिओच्या लिंकला क्लिक करा. इथे तुम्हाला आतापर्यंत बनवलेले सर्व व्हिडिओज पाहायला मिळतील. जर तुम्हाला कॅटेगरी वाईज व्हिडिओज पाहायचे असतील तर प्लेलिस्टला क्लिक करा. इथे Holi special, sweet dishes, veg recipes असे कॅटेगरी वाईज व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला व्हेज रेसिपीज पाहायचे असतील तर व्हेज रेसिपीजला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सर्व व्हेज रेसिपीज तुमच्या समोर येतील. तर असेच तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या प्लेलिस्टमधील व्हिडिओज पाहू शकता. तर याचबरोबर आम्ही हेल्थ आणि ब्युटी रिलेटेड व्हिडिओ अपलोड करत असतो. तर तुम्ही हेल्थ टिप्स आणि ब्युटी टिप्स या प्लेलिस्टमधून ते व्हिडिओज पाहू शकतात. तर असेच व्हिडिओज रेग्युलर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. याचबरोबर जर तुम्हाला बुक्समध्ये इंटरेस्ट असेल तर AMAZONवर जाऊन टाईप केलेल्या नावाने सर्च करा. आमचे रेसिपीचे बुक तुमच्या समोर येतील, जसे की झटपट नाश्ता रेसिपीज, फराळीचे पदार्थ, स्पेशल चिकन रेसिपीज असेच बुक्स आम्ही यापुढेही अपलोड करणार आहोत. तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही हे बुक्स वाचू शकता. तर आज आपण बनवणार आहोत mix daliche sandage. तर यासाठीचे आपण साहित्य पाहूया. 1 वाटी तूर डाळ, 1 वाटी मूग डाळ, अर्धी वाटी मटकी, अर्धी वाटी हरभरा डाळ, पाव वाटी मसूर डाळ, 2 चमचे उडीद डाळ. यानंतर 4 चमचे लाल तिखट पावडर, चवीपुरते मीठ, अर्धी वाटी लसणाच्या पाकळ्या, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर आणि कोथिंबीर. तर आपण इथे मिक्सरचे छोटं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये तूर डाळ घालून आपण हे मिक्सर करून घेणार आहोत. तर जास्त बारीक पीठ न करता आपण याला थोडंसं मोठाड वाटायचं आहे आणि मिक्सर केल्यानंतर एका भांड्यामध्ये काढायचं आहे. आणि यानंतर मूग डाळ ही मिक्सरच्या भांड्यात घालून आपण ही मिक्सर करून घ्यायचं आहे.
आणि याच भांड्यामध्ये घालायचं आहे. यानंतर मटकी घालून मटकी मिक्सर करून घ्यायची आहे. तर सर्व हे पीठ आपण थोडंसं मोठात ठेवायचं आहे. यानंतर हरभरा डाळही मिक्सर करून घ्यायचा आहे आणि हेही या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर मसूर डाळ आणि उडीद डाळ कमी प्रमाण असल्यामुळे दोन्ही एकत्र वाटून घ्यायचं आहे आणि मिक्सर केल्यानंतर या भांड्यामध्ये घालून हे सर्व पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. याला चाळायची काहीच आवश्यकता नाही, न चाळताच हे पीठ घ्यायचे आहे. तर याला आपण मिक्स करून घेऊया. तर यामध्ये लाल तिखट पावडर, चवीपुरते मीठ, तर मीठ घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपण लसूण पेस्ट करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर जिरे पावडर, धने पावडर, हळद पावडर, चिमूटभर हिंग. तर हे सर्व पदार्थ घातल्यानंतर याला पिठामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि शेवटी यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर ही पूर्णपणे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये लागेल तसे पाणी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी लागेल तसे थोडे थोडेच घालायचे आहे. तर या पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ थोडंसं जाडसर असल्यामुळे याला अर्धा तास आपण झाकून ठेवणार आहोत.
तर अर्ध्या तासानंतर याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. तर सांडगे आपण हे टेरेसवर घालणार आहोत. तर या पद्धतीने सांडगे घालायचे आहेत. एका प्लास्टिक पेपरवर आपण हे सांडगे घालायचे आहेत. सांडगे घातल्यानंतर कडक उन्हामध्ये सकाळपासून 4 ते 5 वाजेपर्यंत आपण हे वाळवून घ्यायचे आहे. तर आता छानपैकी हे वाळलेले आहेत. तर आपण हे काढून घेऊया. तर एका परातीमध्ये आपण हे काढून घेऊया. तर हे सांडगे 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे आणि वाळल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून ते आपण वर्षभर स्टोअर करू शकतो. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व रेग्युलर अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.